अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या माध्यमातून आज या ठिकाणी महाराष्ट्र वैद्यकीय आस्थापना कायदा 2025 या कायद्याच्या संदर्भामध्ये जो कायदा पार्लमेंटमध्ये 7 मार्च रोजी दाखल झालेला आहे, ह्या कायद्याचा अभ्यास केल्यानंतर ज्या त्रुटी जाणवल्या आणि ह्या त्रुटींसह हा कायदा जर पारित जर झाला तर तो रुग्ण ग्राहकांवरती अन्याय करणारा असणार आहे. म्हणून आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र वैद्यकीय आस्थापना कायदा सुधारणासह पारित करावा यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीने राज्यभर मोहीम सुरू केली आहे. यामध्ये ज्या त्रुटी जाणवलेल्या आहेत या त्रुटी सुधारणासह आणाव्यात या संदर्भातलं निवेदन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीने तयार केलेलं आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधील असणाऱ्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला ग्राहक पंचायतीचं शिष्टमंडळ, तालुक्याचे पदाधिकारी असतील, जिल्हा सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, भेटून हे निवेदन जे रुग्णहिताचे, कारण लोकप्रतिनिधी देखील रुग्णांचेच लोकप्रतिनिधी आहेत आणि म्हणून त्यांनी हा रुग्णहिताचा कायदा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं आव्हान या माध्यमातून अखिल भारतीय ग्राहक पंचायत करत आहे. यामध्ये ज्या प्रामुख्याने ज्या त्रुटी जाणवल्या त्या त्रुटी या निमित्ताने मी आपणाला या निमित्ताने आवर्जून यापुढे मांडतो आहे. आणि म्हणून ही एक लोकजागृतीचा भाग आमदारांनी ह्या हिवाळी अधिवेशनात मांडला पाहिजे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या त्रुटी जाणवल्या त्यामुळे रुग्ण हक्काचा स्वतंत्र अध्याय, जे विधेयक जे आहे, जे काही पार्लमेंटमध्ये दाखल झाले ते एक बिल आहे. ह्या बिलाचा अभ्यास केल्याच्या नंतर असं लक्षात आलं का रुग्ण हक्काच्या संदर्भामध्ये हे आस्थापना, वैद्यकीय आस्थापनांचं नियमन करणं रुग्णहिताच्या दृष्टिकोनातून आहे, परंतु रुग्ण हक्काचा स्वतंत्र ज्याला टॉपिक म्हणतो अध्याय याच्यामध्ये नाही. उपचाराची माहिती, पारदर्शक बिलिंग, तक्रार निवारणाची यंत्रणा यांना कायद्याचं संरक्षण मिळत नाही. म्हणून याचं स्वतंत्र रुग्णहिताच्या दृष्टिकोनातून जे काही त्रुटी ज्या आहेत मग ते रुग्ण हक्काचे सनद दर्शनी भागात लावली पाहिजे. तक्रार निवारण समित्या ज्या आहेत यामध्ये आरोग्याचा जो विभाग आहे हा कायदा पारित जरी झाला तर आरोग्य संचालनालय यांच्या माध्यमातून मग त्या आस्थापनांच्या संदर्भात, हॉस्पिटलच्या संदर्भात असणाऱ्या आस्थापना म्हणजे नोंदणी असेल किंवा त्याच्या संदर्भातल्या दुरुस्त्या असतील हे सर्व, आणि त्याचबरोबर तक्रार निवारण ही जी यंत्रणा जी आहे ती तक्रार निवारणाची स्वतंत्र प्राधिकरण असावं, राज्यस्तरावर असावं, जिल्हा स्तरावरती असावं. म्हणून तक्रार समित्या निपक्ष पाहिजेत. म्हणून स्वायत्त त्याच्यामध्ये कायदा तज्ज्ञ असेल, रुग्णहिताचा प्रतिनिधी असेल, ग्राहकाचा प्रतिनिधी त्याच्यामध्ये असणं बंधनकारक करावं. आणि आरोग्य विभागाच्या नियंत्रणाखालील समित्या, आरोग्य विभागाच्या नियंत्रणाखालील समित्या निपक्ष राहण्याची शक्यता कमी आहे. म्हणून ग्राहक प्रतिनिधीचा समावेश करणं बंधनकारक असावं. शुल्क नियमन व्यवस्थेचा अभाव आहे, म्हणजे मनाला मनमानी पद्धतीने दर टाळण्यासाठी राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर देखील शुल्क नियमन समित्या गठीत झाल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर एखादा एमर्जन्सी, कुठं अपघात झाला, कुठे एखादी घटना घडली तर एमर्जन्सी जेव्हा आपत्कालीन उपचार नाकारणं हे दंडनीय दंडाचा अभाव म्हणून उपचार नाकारणे हा दंडनीय गुन्हा मानावा आणि कठोर कारवाईची तरतूद त्यामध्ये असावी. त्याचबरोबर जे छोटे रुग्णालय आहे, कॉर्पोरेट आहे, परंतु हे करत असताना त्याचा समतोल राखला जाईल अशा पद्धतीने हा कायदा पारित करावा. क्लिनिकल जी काही क्लिनिक हॉस्पिटलची नोंदणी जी आहे ती परवाना नूतनीकरणाची प्रक्रिया पण ऑनलाईन आणि सुलभ करावी. अशा पद्धतीने काही गोष्टी अखिल भारतीय ग्राहक पंचायतने याच्यामध्ये पुढे आणलेल्या आहेत. यामध्ये निश्चितच सुधारणा होऊन हा कायदा पारित झाला पाहिजे. आणि हा रुग्णहिताचा कायदा जर पारित झाला, जर आताच्या हे चालू अधिवेशनामध्ये जर पारित झाला नाही तर भविष्य काळामध्ये देखील अखिल भारतीय ग्राहक पंचायत रुग्णहिताचा कायदा जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही. आमचं सविनय हट्टाग्रहाचं वेळप्रसंगी उच्च न्यायालयात दाद मागण्याचं निश्चितपणे आगामी काळात भूमिका आम्हाला घेण्याची वेळ येऊ नये अशी आमची विनंती आहे. म्हणून राज्यातील मी या निमित्ताने राज्यातील सर्व आमदार महोदयांना विनंती करतो का हा रुग्णहिताचा कायदा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये पारित करावा. आणि हे जे काही या निमित्ताने जे काही त्रुटी निदर्शनास आलेल्या आहेत त्या त्रुटी मी आत्ताच सांगितलं का दरपत्रकाचा मुद्दा आहे, दरपत्रक जाहीर करणं सक्तीचं करावं, स्वतंत्र तक्रार निवारण समित्या स्थापन कराव्यात, रुग्ण हक्काचं प्रावधान आणि त्याचबरोबर जो हिंसाचाराच्या संदर्भातला जो कायदा केलेला आहे, एकतर्फी हिंसाचार प्रतिबंधक कायद्याचं संतुलन राहिलं पाहिजे. एखादा निग्लिजन्स झाला किंवा एखादी घटना जेव्हा घडते तेव्हा रुग्णाचे नातेवाईकांनी जर कधी जर थोडंसं जरी मोठ्या आवाजात जरी बोललं तरी तो हिंसाचार प्रतिबंधक कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. परंतु यामध्ये खरोखर घटना काय घडली याची स्टेप बाय त्याची पाहणी, त्याची तपासणी केल्याच्या नंतर तो गुन्हा झाला पाहिजे. म्हणून हिंसाचार प्रतिबंधक कायद्याचं देखील संतुलन ठेवण्याची आवश्यकता आहे. हे काही हे प्रमुख मुद्दे घेऊन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीने ही जी मोहीम सुरू केलेली आहे, हा विषय आमदारांनी विधानसभेत मांडून रुग्णहिताचा आणि सगळा डॉक्टर्स असेल, हे वैद्यकीय आस्थापना जे आहे, डॉक्टर्स सगळे जे आहेत यांचं संतुलन.
Audio Jungle.